शाळा बंद असो या सुरू, कोणतंही संस्थान बंद असो किंवा सुरू, तिथली ही झाडं, अनेक झाडे, फुलझाडे आणि तिथली हिरवळ ही कायम सुरूच असते, बंद होत नाही. तिथले पक्षी हे आपल्याला शाश्वती देतात की बाबा इथं बंद नाही, सुरूच आहे. निसर्गाचं तंत्र, यंत्र आणि मंत्र याच्यावर आपण विश्वास ठेवत नाही, परंतु ते जे म्हणतात ना जादू, जादू निसर्गाची, ही जादू सुरूच राहते आणि ही कायम जोपर्यंत ही धरती माता, सूर्य, चंद्र राहतील तोपर्यंत हे सुरूच असतं. काही कारणास्तव कोणत्या शाळा बंद असतील, सुरू होत असतील, नवीन शाळा तिथे चालू होत असतील किंवा काही असो, पण हे निसर्गाचं जे आपल्याला लेणं आहे, निसर्गाने जे आपल्याला सुविधा दिली आहे हिरवळीची, जीवांना जगण्याची, ती कायम सुरूच असते. बघा हे लहान लहान चिमण्या, अनेक प्रकारच्या चिमण्या इथं येतात. बघा सूर्याच्या उष्णतेने सगळं काही इथं ऊब निर्माण होते आणि बघा कसे पक्षी येतात, एक एक पक्षी. बघा बघा त्यांना कुठून आले असतील हे पक्षी, वेगवेगळ्या एरियातून येतात, पण इथं ते हजेरी देतात, वेगवेगळे आवाज काढतात आणि आपली हजेरी लावतात. शाळा मास्तर मास्तर आला नाही चालेल, शाळा बंद असो चालू असो, परंतु या पक्ष्यांचं येणं इथं बंद होत नाही. म्हणून खरंच निसर्गाला मानावं लागेल. निसर्ग हे दैवत आहे आपलं आणि त्याला माना, त्याला नमस्कार करा, सूर्यदेवाला नमस्कार करा, धरती मातेला नतमस्तक व्हा. ही माती इथं येत राहील, इथून जात राहील, पण तिची जी ही सगळे जी संपत्ती आहे आपल्याला मिळालेली, ती आपल्याला सुविधा देत राहील. म्हणून म्हणतो, असे वृक्ष अबाधित राहायला हवी, ते तोडू नका, त्यांना ठेवा. काही बिल्डिंग वगैरे इमारत बनत असेल तर झाड वाचवण्याचा प्रयत्न करा बाबा हो, तरच ही हिरवळ राहील, तरच हा गारवा राहील, तरच ही जी योजना आहे, कोणतीही योजना म्हणा तुम्ही आणा, वांदा नाही, पण झाड तोडू नका, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. हेच माझं सांगणं आहे. नमस्कार, जय हिंद. मित्रांनो, माझी विनंती आहे, जिथं जिथं झाड असेल तिथं त्याला वाचवा, की जेणेकरून आपल्याला गारवा मिळेल आणि सर्व ज्या काही सुखसुविधा आहेत त्या मिळतील. तुम्ही आणा सगळं काही नकली सामान आणा, यंत्र आणा, तंत्र आणा, फ्रीज आणा, घरात सगळं आणा, परंतु हा निसर्गाचा खरा गारवा जो आहे तो तुम्हाला मोफत मिळतो, त्याचं काही चार्ज पडत नाही तुम्हाला. तो गारवा कसा अबाधित राहील, कसा टिकेल, पक्ष्यांचे आवाज हे आपल्याला अबाधित ठेवायचे आहेत, कायम राहायला पाहिजे, हे ठेवा. आणि जर शाळा बंद झाल्या असतील तर प्रयत्न करा ते सुरू करण्याचा. कोणीतरी असा महान व्यक्ती येईल आणि तिथं परत काहीतरी ज्ञान देण्याचा प्रयत्न करेल, त्याचं स्वागत करा, त्याच्या पाठीमागे चला, की जेणेकरून ज्ञानाचं जे भंडार आहे, पुस्तके आहेत, ते लोकांपर्यंत पोचावीत आणि पोरं शिक्षित व्हावीत. ओके, चला बाय. जय हिंद, जय भारत, जय निसर्ग.